नाही किडा आहे, ते हालचाल पण होत नाही त्याची. ऐकलं काय? किती निघतील? 7-8. हे बघा. असं मीठ मसाला लावून खायचा. खूप गोरेडा त्यांनी बघितला.
आता.
उड्या मारायची सुरुवात झालेली आहे. शेरू वाग्या का म्हणजे चोना आली. चला चला, हा चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज ना आमचं सगळं निवांत चालू आहे, कारण आज वार आहे रविवार. आम्ही आज उशिरा उठलो. किती वाजता? मी काहीतरी 6:30च्या नंतर उठले आणि कुणालच्या वेळा काहीतरी 6:15 झाला. म्हणजे असं उशिरा उठत नाही ना, त्याच्यामुळे आम्हाला जरा नवल वाटतं. तर घरातलं सगळं झालं आहे क्लिनिंग करून आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर नेहमीप्रमाणे बागेमध्ये. सगळ्यात आधीमध्ये काय करतो, फुलं काढून घेतो, कारण पाऊस जर का चालू झाला म्हणजे पावसाचं काही खरं नसतं, कधी पण चालू होतो. फुलं काढलेलीच ना की बरं पडतं, नाहीतर नंतरला ओली होतात फुलं आणि मग देवघरात ठेवायला मग जरा असं हे वाटतं मग. आणि मागे ऊन बघा कसं कोवळं कोवळं छान असं ऊन पडलेलं आहे. आपले भाग्या शेरू खेळायला गेले, ते काय अजून आले नाहीत आणि इतक्यात येणार पण नाही ते, त्यांना अजून यायला वेळ आहे असं. तर आत्ता चाललं आहे मी बागेमध्ये. ते आपल्या ऑल स्पाइसचं झाड आहे ना, ती पानं वाढलेली आहेत, ती मला काढून घ्यायची आहेत. मिरच्या बघते काय काय तयार झाल्या ते आपण काढायचे. काल थोड्याशा काढल्या आहेत, आज पण काढायचे आहेत. आणि काल संध्याकाळी की नाही पुदिना मी लावलेला आहे, तो पण छान असा म्हणजे इथेच लावला आहे मिरचीच्या इथे, पाण्याची जागा आणि तिथेच लावलेलं आहे. तो पण आता छानपैकी तयार होईल असतो. आता रोपं ना चांगले तरतरीत झालेले आहेत. काल जी गोंड्याची रोपं लावली ना, त्यांना मग अशी पाणी वगैरे घालून आली, ते पण छान असे उभी राहिलेत, मस्त तयार होतील बघा वेगवेगळ्या रंगांची. आता दुसरी पण लावायची आहेत आम्हाला. चला जाऊया फटाफट गार्डनमध्ये. चालू आहे आपलं काम, रान साफ करायचं, काय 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 चालू आहे. सगळंच काय तुमच्या शेअर करत नाही, रोज रोज म्हटलं तेच काय दाखवायचं. आणि बाहेर जायचं आपल्याला, म्हणजे रविवार आहे ना, विचार चालू आहे जायचं काय जायचं का. CNGचा थोडासा प्रॉब्लेम होते, मागे पण तुम्हाला 1-2 व्हिडिओमध्ये सांगितलं ना, गावी जरा CNGचा प्रॉब्लेम होतो म्हणून. आता मला वाटतं मिळेल CNG, कारण आता गणपती बाप्पा वगैरे बघा सगळे गेलेले आहेत, त्याच्यामुळे मिळेल आता. आणि पारिजातक असा पडला आहे खाली सडा, थोडासा सडा पडला आहे, तुम्हाला मी दाखवते. म्हणजे रोज कशी 8-10 8-10 फुलं मी जमा करते, आज थोडीशी जास्त आहेत, म्हणजे हळूहळू आता असा भरपूर असा सडा पडायला पाहिजे. म्हणजे माझी ती इच्छा किंवा ते स्वप्न म्हणतात ना, ते आहे ते माझं लहानपणीचं. मस्त वाटतात फुलं. काय मला नाव पण येतं, कुरडूची भाजी आहे ना, त्याचं फूल आण ना, एक तोडून आण, त्यात बियाणं असतं सगळं, बियाणं असेल त्यात.
सगळी बिया नाही.
आणि ना आपले ते आंब्याची झाडं आहेत ना, हा हा ते मिळणार भरपूर.
अरे बाई, ते दसऱ्याला लागेल,
आपली बघा आंब्याची झाडं आहेत ना, त्यांना पण फवारणी करायची, औषध फवारणी, त्यांना जरा कीड लागलेली आहे.
दसऱ्याला लागेल.
ते कुणालच्या बाबा तुम्हाला नंतर दाखवतील. आता जरा दव आहे ना सगळीकडं, त्याच्यामुळे. कुरडूची फुलं माहिती आहेत सगळ्यांना. ही बघा कुरडूची फुलं, ह्याच्या आतमध्ये बियाणं असतं. ही पण वापरतात दसऱ्याला, आता देवाला पण वापरतात, गणपतीला वगैरे पण लावतात.
आता जमा करतेस ना दसऱ्याला, दसऱ्याला लागतातच ते आपल्याकडे.
म्हणजे ठेव. एवढीच काढली फुलं, ती काय किती आहेत अजून?
नाही, ते फुलपाखरांसाठी पाहिजे, तुझ्यासाठी सगळी भरपूर फुलं आहेत. ते गोंडा बिंडा काय हे घे, हे काढ
हा गोंडा बिंडा काढते. तुम्हाला आहे ना पारिजात दाखवते. ह्या बघा, हा आपला पारिजातकाचा सडा, हा मी उचलते.
देशील ना सगळं आता ह्याच्यात ते सगळं.
हा बघा, हा थोडासा सडा पडलाय. <laughs> जास्त आहेत ना आज फुलं,
हा, आता आहेत थोडीफार वर पण आहेत अडकलेली बघ.
अशी भरपूर अशी पडायला पाहिजे असं.
ते मोठं होत जाईल तसं पडत जाईल.
हां होतील आता हळूहळू बघा होईल. हे बघा इथे अशी, हे बघा अशी पानामध्ये पण अडकलेली असतात. मस्त ह्याचा सुगंध. माझ्या ना आवडीची फुलं आहेत ही पारिजात, मोगरा पारिजात मला खूप आवडतं. थांब जरा एक मिनिट.
हा किडा बघ, हा किडा दाखव,
बापरे, हा किडा आहे का वेगळंच काय?
किडा आहे किडा. व्हिडिओ काढ.
हा बघा पारिजातकाचं झाड होतं ना, त्याच्यावरती हा किडा होता. माहीत पण पडत नाही किडा आहे, ते हालचाल पण होत नाही त्याची. ऐकलं काय? त्याची हालचाल पण होत नाही. नको नको, मी नाही बाबा हलवणार, मला भीती वाटते. अशी पानं वगैरे खायला बघ, अशी वेगवेगळ्या रंगाची किडे. मी ना भरपूर असे किडे बघितले तर वेगवेगळ्या प्रकारचे. हा बघा, आपण हलवून बघूया. हां तो बघा, ते बघा हालचाल केली बघा, होते ना हालचाल. आपल्याला माहिती पण पडत नाही हे किडे आहेत का काय आहेत ते. असे छान, आणि ते हुशार पण असतात हा, त्यांना बरोबर माहिती पडतं की इथे आजूबाजूला आपल्या जीवाला धोका आहे. आणि मग ते असे एकदम निर्जीवासारखे असे पडून राहतात बघा.
आणि ते बघ
एक छोटा झिंगरू आलाय, मोठा झिंगरू आला नाही. इकडे या, इकडे या. तुम्ही कुठे गेले ते सांगा आधी. शेरू कुठे आहे? माझ्या अंगावर उडी माझ्या फटका देणार. घाण होऊन आलाय, चिखलात पाय दिसताय, परत गेला. ए इकडे वाग्या. शेरा, शेरू कुठे आहे रे? तुझा मित्र पण आलाय.
ते मागे पुढे असतील, ते
हा चल, वाघ्या आलाय, वाघ्या.
ते मागे पुढे असतील.
चला इकडे या, आपण फुलं काढूया. काला काला होऊन आलाय, काला काला. बाबू कुठे गेला तू? शेपटी नको आलू. कुठल्या चिखलात गेलेला? शेरू कुठे आहे? शेरू टाकून आलास? ए वाक्ती ये बाबू ये.
हे सर्व फळवालीच फुलं आले फुलले बोल.
हां, मग आता किती फुलं आहेत?
हा, तर काय तीन आहेत ती फळं आहेत सगळ्यांनी. फुल बघतोय एखादं आहे ह्याच्यात तरी आलं, ह्याच्यात तर आहेच ना, ह्याला अजून फुललीच नाही.
वाघ्या इथे ना जरा, हे वर कर जरा.
आज सगळ्या त्या काकड्या काढूया, त्या कवल्या राहू दे, तेवढ्या आहेत ना.
कधी कसं राहू दे, तवसे बनव.
चौशे झालेत आता मस्त
हा
झाले चौशे आता तुझे चौशे. ए चौथे, ए चौशे, अगं दोन बघितल्यास काय?
काय
दोन असे असा वास येईल गाडा दोन्ही बाजून धन धन असं बोलते.
हा जा. तर हे बघा फूल काढलं आपलं पहिला गोंड्याचं फूल, किती मस्त रंग आहे बघा. आणि आता ह्याचं की नाही बियाणं मी तयार करणार, अगोदर देवाला वाहणार आणि मग दुसऱ्या दिवशी मग बियाणं वगैरे आपण मग उन्हात सुकवलं ना का बियाणं तयार होणार मग. तर ही बघा ही अशी फुलं फक्त काढले, थोडीशीच काढले, थोडीशी ठेवलेली आहेत. वाघ्या वाघ्या आपला मध्ये मध्ये लुडबुड करतोय. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट मला दाखवायची आहे, चला जाऊया आपण बागेत जाऊया. चला वाघ्या, शेरू नाही आला अजून. मस्त अशा मधमाशा ना ते फुलांमधलं ना मध पितात, काय मस्त वाटतं बघायला. काकडी आपल्या धरलेल्या आहेत ना तिथे. हे आमचं सकाळचं रोजचं काम असतं, उठायचं, हातात काठी घ्यायची आणि इकडे इकडे भटकत राहायचं,
भटकत राहायचं,
<laughs> टाइमपास दिसत.
भटकत राहायचं.
आता मी आता काकड्या पण काढायच्यात आपल्याला, काकड्यांचं हार्वेस्टिंग करायचं आहे. कुठे गेली ती ती मधमाशी तुला बोलली ना मगाशी,
काय काकड्या काढायच्यात का आताच बोल.
काढ काढ मग. हा तुम्हाला काकडीचं फूल दिसतंय छोटंसं, आणि त्याच्या आतमध्ये बघा काळी काळी ना मधमाशी दिसते, छोटीसं पाखरू आहे ते.
हलवलं तर त्याचं बाहेर येणार बघते, ते उडणार जरा हलव बघ.
कधीपासून मी कॅप्चर करायचा प्रयत्न करते.
हे बघ आता बाहेर येतील, बघ तेव्हा आलं दुसरं आलं दिसतं.
हे असं होणं गरजेचं असतं ना, परागीकरण परागीकरण म्हणतात ना ते.
हे मधमाशीची पिलं ती बघ दिसतं.
आणि आता काढतोय का काकड्या?
काकडा हार्वेस्ट करूया ना जर बघूया.
हां, कोणाच्या काकड्या काढतायत सगळ्या, त्या बघा कशा लटकतात वरती.
थांब दाखवतो हा तू.
काल पण कधी काढलं, काल का परवा दिवशी?
त्या दोन काढलेल्या आता काय नाही.
त्यापेक्षा मला देत नाही खायला कोवळ्या कोवळ्या काकड्या, कारण मला कशी सर्दी बिर्दी झालेली आहे ना, त्याच्यामुळे मला मग ओरडत बसतात. तेव्हा मी आता काकड्या सगळ्या काढतो, तवशी तयार झालेत ते. आता सध्या आपल्याकडे काकड्याच भरपूर लागलेल्या आहेत, बाकीची फळं आता हळूहळू होतील तयार, थंडीमध्ये भेटतील आपल्याला.
हे बघ किती वर आहे बघ, दिसला
हां, उंच किती निघतील, 7-8. हे बघा काय मस्त ही काकडी एकदम भारी लागते, कोवळी काकडी.
बघ दाखव तुला, हार्वेस्ट करतो ना. पकड
खाली ठेव जमिनीवरती.
ठेव.
आणि इथे भोपळ्याची फुलं बघा, अशी फळंवाली फुलं आलेली आहेत, पण ते परागीकरण करतात ना ते फूल नाही आहे.
हा घे, हे घे.
सगळी फुलं जेवढी पण फुलं आहेत ना ते सगळी फळंवाली आहेत. दे इथं.
त्याला काढून घेऊया सगळ्या काकड्या काकड्या काकडा
कुठे बघ, कुठे कुठे आहे.
कुठे कुठे लपून लपून ठेवलाय ते काढतात आता, मला दाखवतच नाही अजिबात.
अरे बापरे,
हां, म्हणजे माझ्या चांगल्यासाठी मला देत नाही, सर्दी होईल ना म्हणून.
अरे बाप,
हे बघ किती खाली माती लागली. हा तवसा
माती लागली म्हणजे देतो, काढतो मी अजून.
काढूया
त्या साईडला गेला व्हिडिओ मारा तुम्ही. थांब,
हळूहळू.
कुठून कुठून जायला लागतं बघ,
सिक्युरिटी बघा कशी टाईट करून ठेवलं आहे हे सगळं, असं बघा पॅक करून ठेवलं आहे त्यांनी. हां, ती बघा समोर दिसते ना, किती आहे तिथे काकड्या, आवाज झाल्या.
शोधायला लागतात त्या.
हां दिस, हे बघ समोर इथे पण दिसली मला पटकन अशी आपल्या डोळ्यांनी दिसत नाही. हा, म्हणजे त्या मोठ्या होतात ना त्या पटकन दिसत, छोट्या छोट्या असतात ना की माहिती पडत नाही. इथे वरती एक छोटी आहे कोवळी, ऐकलं काय?
ते राहू दे, ती राहू दे, कशाला हवी तुला एवढी?
ती पण काढ ना. ती बघा वरती, वरच्या साईडला.
तिकडे अजून दोन निघतील.
हां, सगळ्याच काढतो का आज?
हा सगळ्याच काढायचं.
चला तिकडे जाऊया.
एखादी सर पाहिजे ना सकाळची.
आणि हा बघा पाऊस पण आलेला आहे. 2-3 दिवसांनी पावसाची सर पडते. आणि सकाळी सकाळी जाऊन ते आपली गोंड्याची रोपं बघा, मी काल लावताना दाखवली बघा, ती अशी छान अशी तरतरीत ना उभी राहिलेली आहेत. तुम्हाला तर दाखवणार होती, तेवढा पाऊस आला. चला दाखवते पटकन, जरासं बारीक बारीक पाऊस आहे. काकड्या पण दाखवत्या. हे बघा कशी तरतरीत उभी राहिलेली आहेत. तर अशी गोंड्याची झेंडूची असतात तर रोपं जगतात, ही अशी लावून टाकायची.
ती व्हायला 8 दिवस.
म्हणून आम्ही ना घराजवळच लावलेत. आणि त्याच्यानंतर ही मोठी झाली ना का आपली केळीची बाग आहे ना, तिथे पण लावणार आहोत. असं सगळं वाढवत जायचं. आणि तुम्हाला आता काकड्या दाखवते.
हा, आता बाजार करू शकतो आपण. 10 10 10 आता बाजार करू शकतो.
हा हा बघा ह्या किती काकड्या, 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे 3 4 5 6 तवशे आहेत. नाही नाही 6 नाही आहेत. हां हां हां, हे घरातल्या हा तर काल काढलेला 5 तवशे.
काय घरात दोन आहेत ते.
आणि ह्या पण खाऊ शकतो कोवळ्या. चला झालं झालं खुश शेरुआ, चला इकडे या.
खुश खुश म्हणजे काय एकदम.
हां, वाघाला शोधत शोधत डायरेक्ट इकडे चला. मी इथे बसले होते ना आता. डॉन आहे तो आमच्या घरातला, डॉन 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 डॉन. चला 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 झिंगुऱ्या, कुठे गेले कुठे गेले दोघं जण? बघा माझ्या मागं मागं फिरतात, माझ्या मागं मागंच फिरतात. हे बघा, हां हां, दोन्ही झिंगुरू आलेले आहेत आणि असे काले काले होऊन आलेले आहेत. ऐकलं काय? एक काम कर, त्याला तिकडेच बोलव. तो तर रान साफ करतोस ना. ए इकडे या दोघांनी, बाबाजवळ जा. तर मी मग नाश्ता बनवते पटकन. इकडे या दोघांनी.
या, तो बाबा बोलवतो, ये या. शेरू पण भिजून आलेला आहे, भिजलेला दिसतोय. पाऊस पडला ना आता थोडा.
शेरू.
तो बाबा बोलतो जा, तो बाबा बोलतो जा, वाघ्या जा बाबाकडे जा. आता त्यांना भूक लागली, आता कसले हलतायत, आता माझ्या मागं मागं फिरणार. त्यांना माहिती आहे आई देते ना खायला.
काट्या घरात घेतल्या काय ग?
काट्या मला ना माहिती काट्या कुठं टाकल्यास.
अगं तिथे कोपऱ्यात निघत आहे. मी काट्या शोधून आलो होतो रे.
तू काय करतोस का आता?
हे रान साफ कर जरा, काट्या नको.
हां चालेल. हा चला, कुणालच्या बाबांनी काम करायला सुरुवात केली. मग मी काय करू, नाश्ता बनवायला घेऊ?
तू खायचं बस जा.
चालेल. हा काय बनवू खायला?
काहीतरी बनवायचं.
काहीतरी नको बनवायला, काहीतरी नाही चालत ना. हे माझे चेंगू मंगू आलेत, चेंगू मंगू, त्यांना आता जरा खायला देते. चला बा, चला घरात चला, चला पुढच्या दारात चला. चल तिकडे पण अंथरून ठेवलंय, चला. गाडीचा आवाज गेला ना. ए मस्ती नाही. बघ शेरू, तू वाघ्याची घेतली? वाघ्या तू खाशील ना रे, तुला आवडत नाही ना बाबा. खा ना. तर ही बघा, ही एक कोवळी काकडी की नाही मी आता कापते. आता नाश्ता करायचा आहे ना. मस्त अशा बघा कोवळ्या काकड्या खूप छान लागतात. असं मीठ मसाला लावून खायच्या, खूप मस्त. गेल्या वर्षी कुणालच्या बाबांनी काकडी लावलेली ना, त्या लहान असतात त्या काकड्या, म्हणजे आता ह्या कशा गावठी काकड्या आहेत ना, तर लहानमध्ये काकड्या होत्या, तर जास्त कशा मोठ्या वगैरे व्हायच्या नाही ना, म्हणून त्यांनी आज, म्हणजे आज नव्हे ह्या वर्षी त्यांनी खास करून गावठी काकड्या लावल्या आहेत, म्हणजे तवशे मोठे मोठे तयार व्हायला पाहिजे ना म्हणून असं. आणि आता त्याशी वेल लावले ते बघूया आता कुठली आहे ती, गावठी आहे का छोटीवाली आहे ते काय माहीत नाही आहे. असं असं मस्त ह्याच्यावरती मीठ मसाला टाकायचं आणि खायचं. आणि ही बघा, ही नवीन ट्रे अजून एक आणलेली, म्हणजे स्टेप बाय स्टेप तुमच्याशी ना सगळ्या गोष्टी मी शेअर करत जाईन. डीमार्टमधनं आणलेल्या, त्याचे दाखवायचं राहून गेलं होतं ना. मस्त बघा, अशा छोट्या छोट्या आणल्यात ना 2-3. हे बघा, हे मी ना काळं मीठ आहे ना ते टाकते. काळं मीठ टाकून इतकं छान लागतं ना, मस्त लागते काकडी खायला, मजा येते. बाहेर आमच्याकडे आंघोळ्या चालू आहेत ना, वाघ्याला कंटाळा येतो ना आंघोळ करायला. आणि हा थोडासा तिखट मसाला आवडत असेल तर चाट मसाला पण तुम्ही टाकू शकता. आणि मस्त अशी काकडी खायची, एकदम चवीला भारी असते ही देशी काकडी, म्हणजेच गावठी काकडी, देशी <laughs> शब्द निघाला. मस्त मस्त एकदम.
तुम्ही जर का इथे जवळ राहत असता ना माझ्या जवळ, तर तुम्हाला अगदी म्हणजे अगदी आनंदाने मी ते सगळं दिलं असतं. पण काय करू, तुमच्यापर्यंत मी नाही पोचवू शकत. असं कोण नेणार जरी असेल ना तरी पण कसं आम्ही देतो मग. तर ही बघा देवपूजा आपली आता करून झालेली आहे आणि तुम्हाला ते फूल दाखवते हा. बघा किती छान दिसतोय रंग तो, म्हणजे आज त्या गोंड्याच्या फुलांनी शोभा आलेली आहे. वेगवेगळे रंग आहेत ना, 3 प्रकारचे रंग आहेत ते गोंड्याचे, छान वाटते. आणि आता घरात दुसरं काय चाललंय ते पण दाखवते तुम्हाला. कुणालचे बाबा जरा आराम करतायत, ते आत्ताच आले बाहेरून, म्हणजे काम करत होते ना बाहेर. अजून आंघोळ बिंघोळ बाकी आहेत बुरशी.
चल पडू दे जरा.
<laughs> आणि आता मला बाहेरचं काम जरा आवरायचं आहे. हा बघा गरमी होते ना, हे असं सगळं जमिनीवरती झोपलेलं आहे. वाघे आपल्या ना मागच्या साईडला आहे. तर चला आता हे काय ऊन पडले, थोडंसं घरातलं काम आहे ते पटापट करून घेते.
उचलायचं.
नाही नाही म्हणून तर तो पडलाय ना तिथे, उचलायचं आहे ना.
काम सांगते काम.
इकडनं हात गेला डायरेक्ट किचनच्या इथे, पण आलंच बायकोनं उचलायला पाहिजे ना, असं आहे ना ते. जा आता आंघोळीचं पाणी घेऊन नाही ठेवलं.
ठेवलं.
जरा रिलॅक्स होते 5 मिनिटं.
मला बोलते माझ्यापेक्षा जास्त बघितलं तर तू काय लालची.
आता माझे मोठं काम बाकी आहे कपड्यांचं, म्हणजे आंघोळीला आले म्हणजे माझे कपडे राहिले. आता पटापट झालं असतं तर बाथरूम पण धुवून झाला असता. तर आता संध्याकाळची वेळ, एक मिनिट माझा चष्मा हा बघा इथे. <laughs> संध्याकाळची वेळ वाजले 6:15 होऊन गेलेले आहेत आणि आम्ही आता निघालो तळ्यामध्ये. म्हणजे वाघ्या शेरूना यांचं चिकन थोडंसं आहे, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन येते पटकन. जायचं होतं लवकर पण थोडीशी घरातली कामं होती ना म्हणून मग राहून गेलं. तर दिवाबत्ती वगैरे मग करून घेतलेलं आहे मी. म्हणजे आता येईपर्यंत 1 तास तरी जाईल. दोघांना पण घरातच बांधलेलं आहे, अजून काही उजेड आहे बाहेर चांगला, पण तरी पण म्हटलं उगाच रिक्स नको, अंधार बिंधार <laughs> व्हायच्या आधी यायचं आहे. पण उगाच चिंता लागून राहते ना, म्हणून दोघांना पण घरातच ठेवलेले आहे. पण दोघांना पण वेगळं वेगळं ठेवलेलं आहे. तुम्हाला ना एक गंमत सांगते मी. हा जो शेरू आहे ना, मागे एकदा ना आम्ही गेलो होतो रात्रीचं, मला वाटतं कुणाल, हा कुणाल पण होता त्यावेळेस, आणि बाहेर कुठेतरी गेलो होतो आम्ही, पिक्चर बघायला गेलो ना त्यावेळेची गोष्ट. आणि घरी जेव्हा आम्ही आलो ना तर ह्या शेरूने सर्व कॅलेंडरवर सगळं, ह्या भिंतीला ना कॅलेंडरवर होतं सगळं त्यांनी फाळून टाकलं होतं. त्याच्यामुळे आता काय करतो आम्ही ना दोघांना पण वेगळं वेगळं ठेवतो. आणि हा दादागिरी करतो ना अशा बाग्याबरोबर, त्याच्यामुळे आता दोघांना बांधून कसं ठेवलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. खूप आगाव आहे, खूप खोड्या करणार आहे तो.
हा बघा, ह्याला ना इथे ठेवले ह्या साईडला आणि अंथरून त्यांचं तिकडे घातलेलं आहे, पण तरी पण नको म्हटलं. हा ना <laughs> ह्याचं काय सांगू शकत नाही, जाम आगाऊ आहे, वाघ्याची कल पण काढतो. बाबू मी चिकन घेऊन आली आहे, तुमचं चिकन खायचं ना, संपलंय ना, उद्या परत सोमवार आहे, उद्या मिळणार नाही, मग आज रविवार आहे तर आज मिळेल. वाघ्या ए वाघी गेली कुठं मग?
मी म्हशीची घेऊन घरी आले, कल्टी मारली त्या लोकांनी.
हां तर हे बघा कुणालचे बाबा काय सांगतात. रिया आता ना गुरं घ्यायला गेले होते ना, त्यांची गुरं असतात ना इथे चरत, गोरेडा त्यांनी बघितला. म्हणजे गोरेडा म्हणजे काय, जंगली, जंगली ना, जंगली काय,
हा त्याला काय म्हणतात गोरेडा, आणि त्याला काय दुसरं म्हणतात नाव काय गवा.
गवा, गवा. मागे ना तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या इथे गोरेडा गवा बघितला म्हणून. तर आता इथे खालीच म्हणजे कुठल्या साईडला बघितला त्यांनी पण?
अरे इथे आपण वर चढतो ना शिवराज, इथे शिवरादेवीवरून गुरं वर चढतात ना,
हां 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 हां. बघा ही अशी म्हणजे ना प्राण्यांची भीती आहे आमच्याकडे. आता बिबट्या वगैरे पण दिवसा अशी भीती नसते, संध्याकाळच्या टायमालाच भीती असते. आणि त्याच्यामुळेच बघा वाघ्या शेरू यांना ना आम्ही रात्रीचं आम्ही अजिबात बाहेर ठेवत नाही. म्हणजे आम्हाला पण कधी जायचं असेल ना बाहेर तर आम्ही त्यांना घरात ठेवतो. म्हणजे तुमच्या पण सगळ्यांच्या कमेंट्स असतात की वाघ्या शेरू यांना तुम्ही, मी दिवसा अशी काय भीती नसते त्याच्यामुळे. मग आता नको, आता अंधार व्हायला आले ना, त्याच्यामुळे त्यांना दोघांना पण घरात टाकले मी.
तिकडे वर चढ, हे इथे भिंदास.
हे बघा हे गुराखी बघा आता चालले संध्याकाळी टायमाला गुरं घेऊन. हे बघा त्यांना माहिती नसेल.
नाही माहित. अरे गोरेडा दिसला की नाही?
हा.
गोरेडा दिसला की नाही?
नाही, कुठे गेला?
तिकडे वर चढले.
कधी?
आमच्या इथे आले, आमच्या इथे.
आता?
हा हा,
आता?
हां हां, ते बघितलं आमच्या इथे काका आहेत ना
हा हा हा.
ती म्हशी घेऊन गेली ना,
त्यांची सुनानी.
हा.
तिने बघितलं, ती गेली घराकडे घेऊन म्हशी पटापट.
किती होते?
दोन तीन आहे तिकडे वर चढले, आपल्या या डोंगरात चढले वर.
लक्ष ठेवा तुमच्या गुरांवरती. ही बघा गुरं त्यांची. हा टायमिंग आहे संध्याकाळचा गुरांना घरी न्यायचा. या मुक्या जीवांचे हाल होते. बघ ते बघ समोर पण गुरं आहेत, ते बघा, ते बघा समोर बघा ते गुरं आहेत तिकडे चरतायत.
बघ कशी ती फिरतात, ते कशी कल्पात ते तिथे गुराखी दिसतोय वर, तिथे पण आहे बघ, गुराखी पण आहे.
पहिला चिकनवाल्याकडे जाऊया. बघा तरळ्यात आलो आम्ही. आणि आता मला वाटतं ह्या गाड्या सगळ्या मुंबईला जायच्या गाड्या आहेत वाटतं ना.
मुंबईकर झाले निघाले, आता येणारे वाट बघतात काय.
हे बघा निघाले सगळ्या गाड्या बिड्या लागल्यात. चला चिकनवाल्याकडे, ते यांच्याकडे घे ना, ह्या गल्लीत घे चिकनची गाडी
आता गल्लीत कुठे घेऊ, ते गल्लीतला चालू असेल की नाही परत तिथं उलट उलट जायला लागेल.
असेल चालू, इकडनंच घाल ना स्टँडच्या इकडनं.
नको उलट जायला लागेल.
चला रात्रीचं हे बघा गाड्या कशा लागल्यात.
हे बघ, हे बघ बॉम्बेची गाडी.
हां लोक निघाले ना आता मुंबईला जायला सगळेजण. चला आता घरी जाऊया. नाही नाही जागे आहेत. ह्या काय एक लोलतंय याच्यावरती बाबू.
गुंडू आली ना, मी लगेच आली ना, लगेच आली ना. हां थांबा, लाईट लावूया बाहेरची, बाहेरची लाईट लावते. हा बघा बोका गाढ झोपलेले वाटतं, अजिबात त्यांचं हे नाही. हां हे खाली पडशील रे बोक्या. चला चला चला, खाऊ आणलंय, चिकन आणलंय, चिकन आणलं. खाऊ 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 खाऊ. हां बसा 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 बसा. तर चला आता आता काय जेवणाची तयारी. आता सगळ्यात आधी भाग्या आणि चिरू यांचा कुकर लावून घेतलं आहे, त्यांचं सूप टाकलं आहे बनवायला चिकनचं. आणि आज आमचं जेवणाचं असं काही नव्हतं, म्हणजे दुपारी पण जेवण आम्ही स्किप केलं आहे. कुणाला जेव्हा तर जेवले पण नाही, मी फक्त दही भात आज खाल्लेलं आहे दुपारी. सकाळी नाश्ता ना थोडासा हेवी झाला होता, त्याच्यामुळे दुपारचं जेवण मग आम्ही ना स्किप केलं होतं. म्हणजे आम्ही म्हणजे <laughs> मी खाल्लं होतं थोडंसं, कुणालच्या बाबांनी. आणि आत्ता काही हलकं फुलकं काहीतरी बनवलं तरी पण चालून जाणार आहे. आणि आत्ता 8 वाजता की नाही, किती वाजले आता? हां म्हणजे समजा 7:45 होऊन गेले आहेत. एक पिक्चर आता लागणार आहे, मला वाटतं भूताचा पिक्चर आहे काहीतरी. हां तर आमचं प्लॅनिंग आहे तर छानपैकी असं पिक्चर बसून आहे ना एन्जॉय करायचं आहे. त्याच्यामुळे पटापट आता काहीतरी छोटं मोठं बनवते आणि मग पिक्चर बघता बघता आमचं जेवण पण होऊन जाईल. तर असं आजचा दिवस आमचा ना साधा सिंपल गेलेला आहे. आज असं जास्त असं कामाचं आम्ही लोडसुद्धा नाही घेतलेलं आहे, म्हणजे रविवार ना त्याच्यामुळे असं तो एन्जॉय केलेला आहे. असं गावी इथे कसं रविवार वगैरे असं काही माहिती पडत नाही, पण असं वेगळं असं काहीतरी करायचं असं. तर चला मग ताईनं आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.